आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज डॉक्टर मी जर भेट असतो ना तर डॉक्टरला म्हणलं असतं आला चांगलं इकडचा दाबा पोचवा आणि मग कोणामध्ये तोंड टाकले ना तर झालं वाट बघ मी तिची गती काय नाईन का करतेची राहते या ती वाट बघ तिची का काय नाही का बाजार करते बटाटे घेऊन या फोन करी मराठी तुमच्या समोर तयार पण तुम्हाला फिरत कधी त्याने तेवढा वाटलं आता दुसरा डाव लागला આપણે ગોરગરીબ મરાઠી આંદોલન ગોરગરીબિસ ટાકાત રાસ્તા રોક સા ઉપોષણ શીપ્યા લાવ્યા કઈ બધે દાખલ ખોટે મારે બાપામાં તમને જાહેર સંગતું રાજકારણ આંદોલન પાટી માલ આપણ ખુણ કે ते खोटे कोणी बघायला आपण जर नाही भेटत त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही तुम्हाला माझा या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे मराठा नाटिसोबत आरक्षण दिल्याशिवाय त्यांच्या कोणा किती दमे आता बघायचा मला चांगला आमचं चांगलं होतं तो बाजू याबा आवड घ्यायची गरज ते यावले म्हणून ते तर कोणकडे गेलाय का दिसानाच साधे खाली खालीवर तुम्ही का ताप काय टप्प्यात पण सांगतो तुला

मग काढ त्याच्या दहशतवादी प्रशिक्षण घ्यायला पंकाजी तो त्याच्यावर काही पक्षाचा चिन्ह आहे का आचारसंहिता लागली का नाही काय रे ती लांब मला वाटलं आले का पण चर्चा ते बोलूनच आहे म्हणूनच बघितलं सध्या मला ते पण काय काय करतो काय आहे आता ते बोलणार का नाही चालू केली ते बोलणार पोलीस काढते मी काय अधिकाऱ्याला विचारलं ते बोलणं काढताय ते म्हणजे बोलून आलेश आणि पोलिसांना काही बोलते बघता ते बोलूनच हे खरंच त्यांचा काय दोष नाही त्यांना काय दोष नका एका ठिकाणी विचारलं बोलणं काढताय ते म्हणजे ओरणच मग जशी वर सकोल मी म्हणून वर सर कोणी वर गेलं त्यांना विचारलं काय कारण ते म्हणजे पाटील वरणच मग आणखीन वर मेले मी लोक सरकत असं फोन लावला म्हणलं साहेब तु घोरड कम चालू आहे ते म्हणजे पाटील गोड म्हणजे होते म्हणून आणखीन वर्षावला वर्षा ढेरा पडतच नाही मी कारण मी याच्या मागत लागलो कारण त्यांनी माझ्या मराठीला पंचहत्तर केले त्यामुळे यांचं परत फिरण्या करणं हे लागला खेळ करा मंत्र्यांशी गेलो तिथून काही असलं तरी का घोटे खोटे त्यांना गुंतवाव आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते ते भूमिकाच पार पडायचं ठरवलं जाईल नाही का थे थे ते आपल्या खेळ्यात असतं बघा लेख जन्मलं दिवशी नाव घेते पाच बरोबर आहे दिवशी नाव घेते मग आपण आत्या धरून त्या आत्या त्याची कानं फुकेदी आणि त्याचं नाव घेते सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आताच्या भूमिकेच्या पोलिसांच्या काना फुकी आणि मला आधीच काम कर मरामार यांच्या सम्राज्यात मला पक्ष दिला टाका त्यांनी डाव लागला आतापर्यंत सगळे शेळेच्या आम्ही काही आम्ही पाहिलेले एका वर्षी श्रीणार सगळ्यात जास्त मराठा विश्वास आरक्षणाबद्दल शिंदे साहेब होता देतील तेच देतील मी हे म्हणत होतो त्यांनी सुद्धा मर्यादा ठेवली त्यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस आम्हाला बोलले ते मध्ये होता त्याला बोलले त्याला बोलले द्याना मला आरक्षण आणि कसा बोलू तुम्हाला आमचा हक्काच आहे ते द्याना तुमचे म्हणजे दुसरी थोडी द्या मला देवेंद्र फडणवीस आम्हाला आरक्षण हेच मला तुम्हाला घेऊन लागतील